आज आपण आम्ही उल्हासनगर काँग्रेसच्या वतीनं हे जे आंदोलन करत आहे, खरं म्हणजे हा प्रश्न नवीन नाही आहे. मागील सात आठ वर्षा पहिले महानगरपालिका प्रशासनाने इथल्या लोकांना, फक्त प्रशासन नाही तर राज्य सरकार असेल किंवा त्या टायमाचे जे काही लोकप्रतिनिधी होते त्यांनी लोकांना आश्वासन दिलं की हे तात्पुरत्या स्वरूपाचं आपण तिकडच्या डम्पिंग ग्राउंडची कॅपॅसिटी संपली आहे म्हणून तात्पुरता स्वरूपाचं डम्पिंग ग्राउंड आम्ही इथे चालू करत आहे. आणि लोकांनी पण मला वाटते त्या टायमाला सर्वांना असं वाटलं की शहर हिताचा प्रश्न आहे म्हणून सहकार्य केलं. आता त्यानंतर काळ निघत चालला आहे आणि या सात वर्ष झालेली आहे, अजूनही काही ठिकाणा नाही की खऱ्या अर्थाने हा डम्पिंग इथनं हटणार आहे की नाही. तिकडे आता पूर्ण डोंगर झालेला आहे. पहिले हा प्रश्न फक्त रोगराई आणि म्हणजे घाणीचा होता, साम्राज्याचा विषय होता, पण आता लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकांच्या म्हणजे अक्षरशः आपल्याकडे काही डेटा नाही आहे, पण काय परिस्थिती त्या परिसरातल्या लोकांची आहे ही आपल्याला तिकडच्या लोकांच्या करणंच तुम्हाला कळेल.
या डम्पिंग ग्राउंडमध्ये दररोज जवळपास चारशे मेट्रिक टन किंबहुना जादा जास्त एवढा कचरा टाकला जातो. आणि फक्त कचराच नाही, त्याच्याबरोबर मेलेली जनावरंसुद्धा असतात, आणखी इतर गोष्टी असतात. आणि तिथे जे लोक राहतात, अक्षरशः पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पाणी येतं, लोकांच्या घरामध्ये पाणी जातं.
गेल्या दहा वर्षापासून डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, तो ज्वलंत प्रश्न आहे. परंतु येथील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार व स्थानिक नगरसेवक यांचं अक्षम्य दुर्लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे या प्रश्नाकडे. आणि या डम्पिंग ग्राउंडमुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. वारंवार प्रशासनाकडनं फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही एक वर्षात डम्पिंग हलवू, दोन वर्षात हलवू, परंतु वर्षानुवर्ष हे चालढकल चाललेली आहे. आणि हा प्रश्न आता इतका तीव्र झाला आहे का त्या परिसरामध्ये लोकांना राहणं हे जीवाला घातक असं झालेलं आहे, प्राणघातक असं झालेलं आहे.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या आंदोलनाला कायद्याने वागा लोकचळवळीचा पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. एका अशा गोष्टीला हटवण्यासाठी आंदोलन करावं लागतंय जिला कायद्यामध्ये परवानगी नाही आहे. सध्या भारतामध्ये घनकचरा व्यवस्थापन अधिनियम लागू आहे, ज्याच्यामध्ये डम्पिंग ग्राउंडची कुठलीही तरतूद नाही आहे. कचरा डंप करणं हे आजच्या तारखेला कायद्याच्या नजरेतूनच बेकायदेशीर गोष्ट आहे. म्हणजे महानगरपालिका आणि राज्य सरकारने जी गोष्ट करायलाच नाही पाहिजे होती ती हटवण्यासाठी लोकांना वारंवार आंदोलनं करावं लागतात, पत्रव्यवहार करावा लागतो, आपला जीव इथे पणाला लावून आंदोलनं करावी लागतात. हे खरं म्हणजे सरकार आणि स्थानिक प्रशासन यांचं खूप मोठं अपयश आहे.
तो विषय असा आहे की आता आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि अजूनही शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, राज्य सरकार खरा जे माहिती आहे ती देऊनच नाही राहिली आहे. आमचा प्र प्रश्न आमचा प्रयत्न आज हाच आहे की खरी माहिती आज लोकांपर्यंत जावं की खरंच या वर्षी होणार, पुढच्या वर्षी होणार का पाच वर्ष लागणार, म्हणजे जेणेकरून एखादा व्यापारीला किंवा एखादा माझा परिवार आहे, मी माझा निर्णय घेऊ शकतो की मी इथे राहू, माझ्या हेच श्वास घेऊ का कुठनं कुठे जाऊ.
त्यामुळे या आंदोलनांनी तीव्र स्वरूप घेतलेलं आहे आणि आमचे मित्र रोहित साळवे यांनी पुढाकार घेऊन आजचं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा उद्देश शासनाचं लक्ष वेधून लवकरात लवकर हे डम्पिंग ग्राउंड उल्हासनगर हद्दीच्या बाहेर नियोजित जागी स्थलांतरित व्हावं आणि ही ज्वलंत समस्या संपावी यासाठी हा आंदोलन आहे.
आणि विशेष म्हणजे अजून एक मोठी बाब अशी आहे की एका बाजूला हे उल्हासनगर पाच हे पूर्ण उल्हासनगरचं नव्हे तर देशातलं तीर्थस्थान सिंधी समाजाचं आहे, इतर समाजाचं आहे. याच तीर्थस्थानामध्ये प्राचीन शिवमंदिर आहे, याच तीर्थस्थानामध्ये पूज्य चालिया मंदिर आहे, वसंतशाह दरबार आहे जिथे जगभरातून लोक येतात. तर या तीर्थस्थान जिथे आम्ही गुगलमध्ये डिटेल दिलेत हे सर्व आठशे मीटरच्या रेडियसमध्ये आहे. आणि तुम्ही जर कोणत्याही एन्व्हायरमेंटचा रिपोर्ट बघणार तर डम्पिंग ग्राउंडला लागून असलेले दोनशे मीटर ते आठशे मीटरचे दोनशे मीटरमध्ये राहणारे अति धोकादायक परिस्थितीत आहे. आठशे मीटर मला लोकांना पण धोका आहे.
पर्यायी व्यवस्था म्हणून बायोमिथेनॉल नावाचा प्रकल्प आहे, ज्याच्यावर कोट्यावधी खर्च करून बऱ्याचशा शहरामध्ये तो राबवला गेलेला आहे. जसं आपण जो काही गोवऱ्यात आपण जो काही गॅस तयार केला जातो त्याच्यामधला जो काही मिथेन वायू असतो तो ऐंशी टक्के वायू स्वयंपाकाला वापरला जातो. तशा प्रकारचा पर्यायी प्रकल्पसुद्धा इथे केला जाऊ शकतो. फक्त प्रशासनाची एक प्रकारे मानसिकता असली पाहिजे आणि लोकांच्या आरोग्याची जन सरकारला काळजी असली तरच हा प्रश्न सुटू शकेल. आम्ही आशा करतो की लवकरात लवकर प्रशासन यामध्ये लक्ष घालेल.
या शहरामध्ये जे कचरा विल्हेवाटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे, हे कचरा विल्हेवाटीचं कॉन्ट्रॅक्ट झिरो कचऱ्यासाठी आहे. म्हणजे या शहरामध्ये शून्य कचरा असला पाहिजे, मेंटेन केला पाहिजे, अशा प्रकारचं ते कंत्राट आहे. आणि ज्याच्यामध्ये सगळा भर हा कचऱ्यावरती प्रक्रिया करून डम्पिंग ग्राउंडवर कचरा जाणारच नाही अशा प्रकारे उपाययोजना करण्यासाठीचं ते कॉन्ट्रॅक्ट आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की जर हे कॉन्ट्रॅक्ट या शहरामध्ये जर सुरू असेल तर डम्पिंग ग्राउंडवर कुठला कचरा जातो, आणि जर डम्पिंग ग्राउंडवर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर कचरा जात असेल तर शहरामध्ये नेमका काय कॉन्ट्रॅक्ट सुरू आहे, हा प्रश्न, याचं उत्तर उल्हासनगरच्या लोकांना उल्हासनगरच्या महानगरपालिका आयुक्तांनी दिलं पाहिजे. कायद्याची जर अंमलबजावणी झाली की डम्पिंग हा एक करताच कामा नये, कायद्यामध्ये फक्त लँड फिलिंग आहे, कचऱ्याचा डेपो एवढा मोठा असं नाही आहे. दुसऱ्या बाजूला कायदा हे सांगतो की उघड्या डोळ्यांनी कचरा दिसता कामा नये, ते डोंगर झालेले आहेत आणि डोंगर झाल्यानंतर प्रशासनाच्या उघड्या डोळ्यांना तो कचरा जर दिसत नसेल तर हे फार लोकांसाठी अत्यंत नामुष्कीचं हे सगळं प्रकरण आहे. ह्याच्यामध्ये एक सगळ्यात उपाय काय आहे, तर उपाय एकच आहे. या ह्या सग सगळ्या समस्येला याचं मूळ कारण कोण आहे, तर राज्यातलं सरकार आहे. राज्यातल्या सरकारने अत्यंत दर्जाहीन असे अधिकारी या महानगरपालिकेमध्ये डेप्युटेशनवरती पाठवलेले आहेत, ज्यांना या शहराचं कुठलंही देणं घेणं नाही, भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले असे सगळे अधिकारी आहेत, मनमानी आणि अनागोंदीने माजलेलं इथलं प्रशासन आहे, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची निर्णय क्षमता नाही आहे. हा प्रशासनामधला कचरा आणि उल्हासनगरमधल्या राजकारणातला कचरा जर लोकांनी हटवला तर या डम्पिंग ग्राउंडवरती काही ना काहीतरी उपाय निघू शकेल.